जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत, भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे गटाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच जर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर या दोघांना किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो पवार गटांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं पाहणार आहोत. मित्रांनो, पुणे महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिकेनंतर सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेली महानगरपालिका म्हणजे पुणे महानगरपालिका. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं चांगल्या प्रकारे लक्ष आहे पुणे महानगरपालिकेवर असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व पहिल्यापासूनच आहेच आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्ष हा पुणे महानगरपालिकेवर आपलं वर्चस्व कायमस्वरूपी टिकवण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे आता तरी पुणे महानगरपालिकेवर लक्ष असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण दुसरा पक्ष बघूया. मित्रांनो, दुसरा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे सुद्धा पुणे महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे लक्ष असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे तर मित्रांनो, त्यातच आता राज आणि उद्धव एकत्र आले तर तिथं मनसे या पक्षाचे सुद्धा चांगल्या प्रकारे ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. आणि हे दोघे बंधू जर एकत्र आले तर याचा परिणाम महायुती सरकारला सुद्धा होणार असल्याचं बोललं जात आहे. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्ष आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार, अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारे यश हे पुणे महानगर मिळणार असल्याचं बोललं जात आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिका नेमकी कोणाची सत्ता येणार आहे. भारतीय जनता पक्षाची दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये त्यांची सत्ता होती, पण मित्रांनो ह्या निवडणुकीमध्ये त्यांना ती सत्ता टिकवता येणार आहे का? आणि त्यातच जर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर त्याचा महायुती सरकारला काही परिणाम होईल का? म्हणजे ते मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर ते सुद्धा भारतीय जनता पक्षाला आणि महायुती सरकारला अडचण करू शकतील का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बासष्ट नगरसेवक हे पुणे महानगरपालिकेवर आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की पुणे महानगरपालिकेवर तर एकशे बासष्ट नगरसेवक आहेतच, पण मित्रांनो कोणत्याही पक्षाला जर पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळवायची असेल तर मित्रांनो म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला किंवा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किंवा उद्धव आणि राज पक्षाला जर एकत्र येऊन जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला म्हणजेच कोणत्याही युतीला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला जर पुणे महानगरपालिकेमध्ये सत्ता मिळवायची असेल तर ऐंशी ते ब्याऐंशीच्या आसपास हे नगरसेवक लागतात. म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर ऐंशीच्या वर नगरसेवक हे निवडून येणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुणे महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे, म्हणजेच मित्रांनो नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो, कोणत्या पक्षाला पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे? म्हणजेच मित्रांनो, महायुती सरकारला पुणे महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे की महाविकास आघाडीच्या सरकारला सत्ता मिळणार आहे, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, आपण आता वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे राहुल गांधी यांचा पक्ष, म्हणजेच मित्रांनो काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाची गेल्या काही वर्षामध्ये म्हणजेच मित्रांनो गेल्या काही दहा पंधरा वर्षापासून काँग्रेस या पक्षाला एक मोठी गळती लागली आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस पक्षातून एक एक नेते बाहेर पडू लागले आहेत. आणि त्यातच जर मित्रांनो काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी लोकसभेला आणि विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी त्यांना येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकोणीस जागा मिळणार असल्याचं आता आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मिळणार नसल्याचं पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जितकं यश मिळालं आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे मिळालं असल्याचं आता बोललं जात आहे. कारण मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये आणि पुणे शहरामध्ये काँग्रेस या पक्षाची अशी परिस्थिती आहे की त्यांना तिथे पाच ते दहा सुद्धा नगरसेवक मिळणार नाहीत असं तिथे परिस्थिती आहे. म्हणजे ते मित्रांनो, पुणे शहरामध्ये अजित पवारांचा पक्ष आणि भारतीय जनता पक्ष एकदम मजबूत आहेत. त्यामुळे मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला तिथे चांगल्या प्रकारे यश मिळत नाही. पण मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये एकोणीस जागा म्हणजे मित्रांनो चांगल्या प्रकारच्या जागा या त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये मिळालं असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये अपक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, अपक्षांना पुणे महानगरपालिकेमध्येच नव्हे तर प्रत्येक निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो महा कोणत्याही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांनाही चांगल्या प्रकारचं स्थान मिळत असतं. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की पण मित्रांनो, अपक्ष हे कायमस्वरूपी हे महत्त्वाचे असतात. कारण मित्रांनो, अपक्षांना जितक्या पण जागा मिळतील त्या जागा या सत्ता स्थापनेच्या वेळी महत्त्वाच्या ठरू शकतात. म्हणूनच मित्रांनो, आता आपण हे बघूया की अपक्षांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना नऊ जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे पुणे महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला पुणे महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांचा पक्ष सुद्धा गेल्या काही काळापासून म्हणजेच मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीपासून त्यांना चांगल्या प्रकारे यश हे मिळत गेलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. चाळीसच्या वर जागा या त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आल्या आहेत.
पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये वीसच्या आसपास जागा या मिळणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच मित्रांनो, वीस जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या अजित पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये मिळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो त्याच्यापेक्षा काही पण मित्रांनो त्याच्यापेक्षा काही जागा वाढल्या असत्या, पण मित्रांनो त्यांना पक्षफुटी झाल्यामुळे त्यांना फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हे दोन्ही पवार गट जर एकत्र असले तर त्यांच्या जागा या पन्नासच्या आसपास जागा या निवडून येऊ शकल्या असत्या. पण मित्रांनो, हे दोन्ही पवार गट वेगळे झाल्यामुळे म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांनी बंड करून भाजपसोबत गेल्यामुळे त्यांना सुद्धा थोडाफार फटका बसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणूनच मित्रांनो त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीसच्या आसपास जागा या मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला तर मित्रांनो शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा दोन अडीच वर्षाच्या पाठीमागे पक्षफुटीचा तोटा पाहायला मिळाला आहे. म्हणजेच मित्रांनो, जालना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना सर सर्वात मोठा धक्का बसला आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या जागा या दहा बाराच्या आसपासच जागा त्यांना विधानसभेला निवडून आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे पक्ष सोडून गेल्यामुळे त्यांच्यासुद्धा पक्षाला सर्वात मोठा तोटा हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरी तोटा झाला असला तरी येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या किती जागा मिळणार त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीसच्या आसपास जागा या मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना शरद पवार यांच्या पक्षाला पन्नासच्या आसपास जागा या निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वात मोठा धक्का बसल्या पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या दहा अकरा जागेच्या आसपास या त्यांच्या जागा कमी झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र असल्या तर त्यांना काही प्रमाणात जागा वाढल्या असत्या, पण मित्रांनो त्यांना पक्षफुटीचा तोटा हा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चौदा ते सोळा जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चौदा ते सोळा जागा म्हणजे त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये अपयश मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांनी इतके नेते फोडूनसुद्धा म्हणजेच मित्रांनो काही नगरसेवक, काही शाखा प्रमुख, संपर्क प्रमुख यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करूनसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचे यश हे पुणे महानगरपालिकेमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, त्यांना पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आल्याचं आपल्या या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष.
मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये ब्याऐंशी जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे पुणे महानगरपालिकेवर एक हाती सत्ता ही पुणे महानगरपालिकेवरती. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकावन्न जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या निवडणुकीपेक्षा वीस ते तीस जागा या निव या निवडणुकीमध्ये कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का हा पुणे महानगरपालिकेमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुणे महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या काही काळापासून शिवसेना या पक्षाला गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकनाथ शिंदे हे शिवसेनेमधून बाहेर पडून ते गुवाहाटीमध्ये गेले होते. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे हे चाळीस ते पन्नास आमदार घेऊन गुवाहाटीमध्ये गेले होते आणि त्यानंतर त्यांनी महायुती सरकारबरोबर येऊन सत्ता स्थापन केली आणि ते स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा राहिले. पण मित्रांनो, याच काळात उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील बरेच नेते मंडळी, कार्यकर्ते हे सर्वच नेते एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये गेले होते. पण मित्रांनो, आता हेच नेते परत एकदा उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र येण्याचा नि फायदा हा राज ठाकरे यांना तर झालेला आहेच, पण मित्रांनो, राज आणि उद्धव एकत्र येण्याचा फायदा हा शिवसेनेला सुद्धा होईल का ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये हे दोघे एकत्र आले तर जशी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवतील असं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळालं आहे. तसेच प्रकारचं महानगरपालिकेमध्ये म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत, म्हणजेच मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता येईल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा या मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे सोबत असताना त्यांना पंचवीस जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, आता एकनाथ शिंदे पक्षातून बाहेर पडले आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता नेमक्या पुणे महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत. मित्रांनो, येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आता सुद्धा पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा या एकनाथ शिंदे यांच्यासोबत असताना मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, एकनाथ शिंदे सोबत नसताना सुद्धा त्यांना या निवडणुकीमध्ये पंचवीस जागा या मिळणार असल्याचं या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधू एकीचा फायदा हा त्यांना मुंबईनंतर पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा होणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच पुणे महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत? आणि त्यातच जर मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र आले तर शिवसेना आणि मनसे या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला पंचवीस जागा आणि भारतीय जनता पक्षाला एकावन्न जागा म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाच्या वीस ते तीस जागा या निवडणुकीमध्ये कमी होतील का? म्हणजेच मित्रांनो राज आणि उद्धव एकत्र येण्याचा तोटा हा भारतीय जनता पक्षाला पुणे महानगरपालिकेमध्ये होईल का हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.